नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. हे भारताचं सौंदर्य आणि वैभव बघण्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत सातारा जिल्ह्यामधील katar_khatav या छोट्याशा गावामध्ये. माझ्या आजूबाजूला जे दिसतंय हे एका प्राचीन मंदिराची कमान आहे किंवा प्रवेशद्वार आहे असं आपण म्हणूयात. आणि या मंदिराचं नाव आहे कात्रेश्वर मंदिर कातर खटाव. हे कात्रेश्वर मंदिर जे आहे हे katar_khatav नावाच्या छोट्याशा गावामध्ये आहे. हे katar_khatav गाव जवळच एक वडूज गाव आहे आणि जर मोठं शहर म्हटलं तर सातारा शहरापासून पासष्ट ते सत्तर किलोमीटर अंतरावरती हे katar_khatav नावाचं गाव आहे आणि तिथे हे कात्रेश्वर मंदिर आहे जे आपल्याला बघायचं आहे. आता तुम्ही माझ्या आजूबाजूला बघू शकता, ही प्रवेश कमान तर दिसतीच आहे मंदिराची. खालच्या बाजूला पूर्ण दगडी पायऱ्या केलेल्या आहेत. मध्यभागी इथे जर बघितलं तर आपल्याला प्रवेशद्वारावरती कीर्तिमुख केलेलं दिसतं. प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला जर बघितलं तर कात्रेश्वर मंदिर असं पूर्वी लिहिलेलं होतं, आता ते अस्पष्ट झालेलं आहे आणि मध्यभागी एक फुलाचं चिन्ह केलेलं आहे. या कमानीच्या समोरच्या बाजूला जर आपण बघितलं तर त्या बाजूला बघितलं तर एक जुनी कमान दिसते. ह्या बाजूला अजून दोन मंदिरं आहेत. आता ही जीर्णोद्धार झालेली मंदिरं आहेत, पण ही पण प्राचीन मंदिरं असावीत. त्यांच्याकडे प्रवेश करण्यासाठी हा वाड्याचा किंवा मंदिराचा जुना प्रवेशद्वार असावं, जे अजूनही जुन्या अवस्थेमध्ये शिल्लक आहे. आणि समोर एक विरगळ आपल्याला ठेवलेलं दिसतं. हे ही समोरची बाजू आहे मंदिराची, मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूची. आता आपल्याला ही बाजू बघून आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. तत्पूर्वी जरा जवळ जाऊन आपण विरगळ बघून घेऊया. जशी आपण अनेक मंदिरांमध्ये विरगळ बघितलेली आहेत तशीच विरगळ इथे सुद्धा या मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळतात. मंदिराच्या सगळ्यात बाहेर असलेलं विरगळ आता आपण बघत आहोत, ज्याला तीन स्तर बनवलेले आहेत. खाली युद्ध प्रसंग दाखवलेला आहे, मध्यभागी एक शिल्प आहे आणि वरच्या भागात कर कैलासाचं प्रतीक म्हणून तो वीर आणि त्याची पत्नी दाखवलेली आहेत. संपूर्ण अखंड अवस्थेमध्ये शिल्लक असलेलं विरगळ आपल्याला मंदिराच्या बाहेरच्या बाजूला बघायला मिळतं, ज्याचं वरचं शिखर सुद्धा अतिशय चांगल्या अवस्थेमध्ये शिल्लक आहे. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. आपण मंदिरापाशी, मुख्य मंदिरापाशी आलेलो आहोत. माझ्या डाव्या हाताला जर बघितलं तर आपल्याला मुख्य मंदिर बघायला मिळतं, जे प्राचीन मंदिर आहे. आणि माझ्या मागे त्या बाजूला बघ जर बघितलं तर ह्या प्रवेशद्वारातून आतमध्ये मंदिरामध्ये आपण प्रवेश करतो. सुरुवातीचा आपण जो शॉट बघितला तो आपण या प्रवेशद्वारापासून घेतलेला होता. जसं आपण ह्या प्रवेशद्वारातून आतमध्ये येतो तर आपल्याला डाव्या हाताला हे मुख्य मंदिर दिखा दिसायला लागतं. समोरच्या बाजूला डाव्या हाताला आपल्याला काही विरगळ ठेवलेले दिसतात. इथे एक दोन तीन चार विरगळ आहेत आणि चारही विरगळ जरा तुटलेल्या अवस्थेमध्ये दिसत आहेत आपल्याला, पण ही विरगळ गावातल्या वीरांची स्मृती म्हणून इथे आपल्याला ठेवलेली दिसतात. त्याच्या मागच्या बाजूला जर आपण बघितलं तर इथे एक स्थानक आहे, देवाचं स्थानक आहे आणि त्याच्या बाजूला एक जीर्ण झालेल्या अवस्थेमधला नंदी महाराज आपल्याला इथे बघायला मिळतात. हे मंदिराच्या समोरचं दृश्य दाखवतोय. मागच्या बाजूला सुद्धा आपल्याला एक विरगळ ठेवलेलं दिसतंय. म्हणजे हे समोरचं जे स्थानक बनवलेलं आहे त्याच्या मागे सुद्धा एक विरगळ आहे, इथे मध्यभागी एक विरगळ आहे. अशी अनेक विरगळ आपल्याला या मंदिराच्या परिसरामध्ये बघायला मिळतात. त्याच्या थोडंसं उजव्या बाजूला जर आपण आलो तर इथल्या स्थानिक ग्रामस्थांनी आत्ता मुख्य मंदिर जे आहे त्याचा जीर्णोद्धार चालू आहे, त्यामुळे एक ते शिवपिंडी बनवलेली दिसते. दर्शनाला भाविकांना आतमध्ये आत्ता गर्भगृहामध्ये जाण्यासाठी बंदी आहे किंवा जीर्णोद्धार चालू असल्यामुळे आत जाता येत नाही, म्हणून ही तात्पुरती शिवपिंडी भाविकांसाठी बनवलेली आहे. आणि त्याच्या मागे आपल्याला मुख्य नंदी महाराज, जे प्राचीन नंदी महाराज आहेत, हे आपल्याला बघायला मिळतात. हे नंदी महाराज अखंड एका दगडामध्ये बनवलेले नंदी महाराज आहेत. तुम्ही बघू शकता, आपण आतापर्यंत अनेक शिवमंदिरांमध्ये असे अनेक नंदी महाराज बघितलेले आहेत, तसेच हे नंदी महाराज सुद्धा आहेत. नंदी महाराजांच्या गळ्यामध्ये असलेली शृंखला, त्याला समोरच्या बाजूला अडकवलेली घंटा आपल्याला दिसते. नंदी महाराजांच्या पाठीवरती असलेली झूल, घुंगरांची मालिका आपल्याला इथे बघायला मिळते. त्याच्या पायामध्ये जर आपण बघितलं तर नंदी महाराजांच्या पायामधले तोडे सुद्धा आपल्याला दोन्ही पायांमध्ये बघायला मिळतात. नंदीच्या पायांची खुरं सुद्धा उत्तम कोरलेली आहेत. आणि वरती नंदीच्या पाठीवरती जर आपण बघितलं तर झुलेची गाठ जी आहे ही गाठ अतिशय सुंदर पद्धतीने बांधलेली आपल्याला दिसते. हे आहे नंदी महाराज आणि नंदी महाराजांच्या बरोबर समोर प्राचीन मंदिर आहे. ते प्राचीन मंदिर आपण जवळ जाऊन आणि आतमध्ये जाऊन बघणारच आहोत. तत्पूर्वी इथे डावीकडे अजून थोडंसं बघितलं तर आपल्याला प्राचीन कालावधीमधलं एक तुळशी वृंदावन बघायला मिळतं. हे आपण अनेक मंदिरांमध्ये बघितलेलं आहे. आणि त्याच्या आणखी थोडं डाव्या हाताला बघितलं तर आपल्याला इथे एक प्राचीन कालावधीमधली विहीर बघायला मिळते. आणि ही विहीर सुद्धा अतिशय बघण्यासारखी आहे. दगडामध्ये पूर्ण बांधकाम केलेली ही मंदिर विहीर आहे. आता आपण विहिरीच्या समोरच्या बाजूला आलेलो आहोत. समोर खाली तुम्हाला पायऱ्या दिसत असतील. अनेक पायऱ्या विहिरीमध्ये पाण्यापर्यंत जाण्यासाठी केलेल्या आहेत. मध्यभागी एक चौथरा आहे आणि तिथे दोन्ही बाजूला दोन देवकोष्टक आपल्याला बनवलेले दिसतात. डाव्या बाजूला एक देवकोष्टक आहे, उजव्या बाजूला एक देवकोष्टक आहे आणि खाली आतमध्ये उतरायला काही पायऱ्या आहेत. आता आम्ही ऐन उन्हाळ्यामध्ये इथे आलेलो आहोत तरी सुद्धा या विहिरीला पाणी असलेलं आपल्याला दिसतं. म्हणजे मंदिराच्या व्यवस्थेसाठी मंदिरामध्ये लागणारं अभिषेक करण्यासाठी जे जल लागतं त्याची व्यवस्था मंदिराच्या समोरच्याच या विहिरीमध्ये प्राचीन कालावधीमध्ये केलेली आपल्याला बघायला मिळते. आणि ही संपूर्ण विहीर दगडामध्ये बांधलेली अतिशय सुंदर बांधकाम आपल्याला बघायला मिळतं. आता तुम्हाला एक माहिती देऊ इच्छितो. काही वर्षांपूर्वी हे मंदिर ढासळण्याच्या अवस्थेमध्ये आलं होतं आणि या मंदिराला जीर्णोद्धारासाठी केंद्र सरकारकडून किंवा शासनाकडून दोन पॉईंट सव्वीस कोटी रुपयांचा निधी आलेला होता आणि या मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. मंदिराची ही बाजू जी आहे ही दोन हजार एक दोनच्या सुमारास किंवा त्याच्यानंतरच्या काही कालावधीमध्ये पडायला ढासळायला आलेली होती. काही वर्ष ह्या ठिकाणी मंदिराला मातीचा ढिगारा लावून आधार दिलेला होता, पण आता ह्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. या जीर्णोद्धारामध्ये आपल्या माझ्या मागे जी शिल्प दिसत आहेत तुम्हाला, हे पूर्ण काळ्या रंगाचा पाषाण आहे आणि होता सुद्धा.
त्याला आता पूर्ण साफसफाई केलेली आहे, एअर प्रेशरनी सगळं साफ केलेलं आहे आणि सँड मारून त्याला साफ केले, त्यामुळे आता मंदिर पांढरट झालेलं आहे. पण ओरिजिनल हे काळ्या पाषाणामध्ये घडवलेलं मंदिर आहे आणि याचा जीर्णोद्धार अजूनही पूर्ण झालेला नाहीये, अजूनही काम चालू आहे, पण तरी सुद्धा आपण छानपैकी मंदिर बघणार आहोत. आता आपण मंदिराच्या सभामंडपामध्ये जाण्याचं प्रवेशद्वाराचे ठिकाण बघत आहोत. इथे आपल्याला दोन्ही बाजूला दोन द्वारपाल बनवलेले दिसतात. जय विजय किंवा शुभ लाभ ज्यांना म्हटलं जातं, इथे जय विजयासारखे दोन द्वारपाल आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आणि त्या द्वारपालांच्या दोन्ही बाजूला मंदिराच्या सभामंडपाच्या ज्या भिंती आहेत त्याच्यावरती अनेक शिल्प आपल्याला बघत बनवलेली बघायला मिळतात. आता जी तुम्हाला पटलावरती दिसत आहेत ती सुंदर शिल्प आहेत. विविध प्रकारची वाद्य वाजवताना आणि नृत्य करतानाची असलेली काही शिल्प या भागामध्ये आहेत. काही शिल्प आपल्याला समाज जीवनाची, त्या काळच्या समाज जीवनाची शिल्प सुद्धा या शिल्पांमध्ये बघायला मिळतात. इथे जर थोडंसं उजव्या हाताला तुम्ही बघितलं तर इथे तुम्हाला नवीन दगड लावलेला बघायला मिळेल. इथलं पूर्ण जुनं प्राचीन बांधकाम होतं जे धाड ढासळलेलं होतं किंवा खराब झालेलं होतं. आता जीर्णोद्धार करताना त्याला नवीन दगडांचा आधार देऊन मधलं शिल्प जसं आहे तशाच अवस्थेमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. जशी ह्या डाव्या बाजूला शिल्प आहेत तशीच आपल्याला उजव्या बाजूला तिकडे सुद्धा शिल्प बघायला मिळतात. या ठिकाणी नृत्य करताना किंवा कोणती तरी वाद्य वाजवताना अशी अनेक शिल्प आहेत. काही व्याल शिल्प सुद्धा या भागामध्ये आपल्याला बघायला मिळतात. आणि काही समाज जीवनाची म्हणजे आता शेवटून दुसरं जर शिल्प तुम्ही बघितलं तर नांगरण करताना एक स्त्री किंवा पुरुष दाखवलेला आहे, असं शिल्प आपल्याला इथे बघायला मिळतं जे त्या काळातल्या समाज जीवनाचं प्रतीक आहे. अशी अनेक शिल्प आपल्याला मंदिराच्या दर्शनी भागामध्ये बघायला मिळतात. आता जी आपण शिल्पांची मालिका बघितली त्याच्या बरोबर खाली जर बघितलं तर खाली फुल, सुंदर फुलांचं नक्षीकाम केलेलं आहे. जसं डाव्या बाजूला आहे तसंच नक्षीकाम इकडे उजव्या बाजूला सुद्धा केलेलं आहे. हे आता आपण जे बघतोय ते डाव्या बाजूचं काम आहे आणि असंच उजव्या बाजूला सुद्धा केलेलं आहे. मंदिराच्या दर्शनी भागातच डाव्या हाताला आता आपण जे बघतोय ते डाव्या बाजूचं देवकोष्टक आहे आणि त्या देवकोष्टकाच्या वरती शिखर बनवलेलं आहे आणि हे मंदिराचं छत आता आपण बघत आहोत. असंच जर आपण उजव्या हाताला बघत गेलं तर पूर्वीच्या कालावधीमध्ये इथे मध्यभागी एक शिल्प होतं, मध्यभागी शंकराची मूर्ती होती चुन्यामध्ये बनवलेली आणि त्याच्या दोन बाजूला दोन वाघ किंवा सिंह दाखवलेले होते. आता जीर्णोद्धारासाठी त्या मूर्ती काढण्यात आलेल्या आहेत आणि वरती विटांचं बांधकाम चालू आहे, शिखर बांधण्याचं कामकाम काम चालू आहे. आणि असं जसं आपण देवकोष्टक डाव्या बाजूला बघितलं होतं तसंच देवकोष्टक आपल्याला उजव्या बाजूला सुद्धा बघायला मिळतं. आता आपण इथून समोरून मंदिर बघितलं होतं. मंदिराचा जीर्णोद्धार चालू असल्यामुळे मंदिरात प्रवेश करण्यासाठी लोकांना आता बंदी आहे, म्हणून इथे सिमेंटची पोती लावण्यात आलेली आहे. आपण सध्या मंदिराच्या सभामंडपामध्ये आलेलो आहोत. मी तुम्हाला सभामंडप चारी बाजूनी फिरून एकदा दाखवतो. मंदिराच्या सभामंडपाला अनेक स्तंभ केलेले दिसतात आपल्याला आणि प्रत्येक स्तंभावरती अत्यंत सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. मंदिरामध्ये दोन्ही बाजूला दोन देवकोष्टक सुद्धा आहेत. हे उजव्या बाजूचं देवकोष्टक आहे, त्याच्यामध्ये एक देवाची मूर्ती आहे आणि त्याच्यावरती सुंदर शिखर केलेलं आहे. हे ह्या बाजूचे स्तंभ आहेत. समोर तिकडे एक देवकोष्टक आहे, ह्या कोपऱ्यामध्ये एक देवकोष्टक आहे आणि ह्या इथे एक देवकोष्टक आहे. आता आपण पहिली इथली देवकोष्टक बघून घेऊ आणि मग बाकीचा मंडप बघूया, सभामंडप.
सभामंडपातल्या दा डाव्या बाजूच्या मोठ्या देवकोष्टकामध्ये आत्ता समोर जे दिसतंय हे सप्तमातृकांचं शिल्प आपल्याला बघायला मिळतं. जसं आपण खिद्रापूरच्या कोपेश्वर मंदिरामध्ये सप्तमातृकांचं शिल्प बघितलं होतं तसं शिल्प इथे आहे. या सगळ्या सप्तमातृका आहेत आणि इथे डाव्या बाजूला कोपऱ्यामध्ये गणेशजींचं किंवा गणपतीचं शिल्प आपल्याला इथे बघायला मिळतं. अशा हे सप्तमातृकांचं शिल्प एका मोठ्या देवकोष्टकामध्ये ठेवलेलं आहे. त्याच्या उजव्या बाजूचं देवकोष्टक जर आपण बघितलं तर समोर आपल्याला गणेशाचं दर्शन होतं, गणपती रायाचं दर्शन आपल्याला ह्या देवकोष्टकामध्ये होतं. इथे खाली एक मूर्ती ठेवलेली आहे, आता थोडीशी जीर्ण झालेली आहे त्यामुळे नेमकी कशाची आहे ते समजत नाही, पण खाली एक मूर्ती आपल्याला ठेवलेली दिसते. हे गणेश राया ज्याचा जे आता आपण बघितले. इथे मध्ये मंदिराचा अंतराळ आहे, अंतराळ आपण नंतर बघूयात. आणि हे उजव्या बाजूचं देवकोष्टक, इथे सुद्धा एक मूर्ती आहे जी आता आपल्याला समोर स्क्रीनवरती दिसते आहे. ही उमामहेश्वराची मूर्ती आहे, इथे आपल्याला बघायला मिळते उमामहेश्वराचं दर्शन. आणि ह्या देवकोष्टकामध्ये सुद्धा एक मूर्ती आहे. अशा चार देवकोष्टक या सभामंडपामध्ये आपल्याला एकूण बघायला मिळतात. आता आपण सभामंडपाचे स्तंभ बघूयात. स्तंभ इथे एकूण जर बघितलं तर आपल्याला सोळा स्तंभ बघायला मिळतात. आता ह्या लाईनमध्ये प्रत्येक ओळीमध्ये चार चार स्तंभ आहेत आणि असे एकूण मिळून आपल्याला सोळा स्तंभ या ठिकाणी बघायला मिळतात. मी एक स्तंभ तुम्हाला वरपासून खालपर्यंत दाखवतो, म्हणजे बाकी स्तंभांची तुम्हाला कल्पना येईल. इथे मध्यभागी आपण अनेक मंदिरांमध्ये जसे बघितले होते तशी नागदेवता वरती वरच्या भागामध्ये आहे. यक्ष यक्षिणी किंवा नागदेवता असतात, तशा नागदेवता इथे आहेत. त्याच्या खालच्या भागात जर आपण बघितलं तर सुंदर गोलाकार आणि चकतीचे आकार केलेले आपल्याला इथे दिसतात. हा चकतीचा आकार बघा किती शार्प आहे आणि सगळ्या स्तंभांवरती तो चकतीचा आकार जर आपण बघितला तर आपल्याला समान बघायला मिळतो. त्या चकतीच्या आकाराच्या खाली जर आपण बघितलं तर सूक्ष्म आकाराचं सुंदर नक्षीकाम आपल्याला केलेलं दिसतं. ही आतली गोलाई कशी केलेली असेल बघा, छिन्नी हातोडीच्या साहाय्याने कोणतीही आधुनिक मशिनरी नसताना सुद्धा हे आतलं काम कोरीव काम करून काढलेलं आहे आणि हे सगळ्या स्तंभांवरती सारखं दिसतं आपल्याला. हे बारीक आकाराचं नक्षीकाम तुम्ही बघू शकता. त्याच्या खाली काही नक्षीकाम केलेलं आहे, हंसांसारखे काही आकार केलेले आहेत. त्याच्या खालती फुलांचे वेलींचे आकार केलेले आहेत. हे खालचे बाजूचे गोलाकार, इथे पण मध्यभागामध्ये नक्षी आहे आणि सगळ्यात खाली आपल्याला स्तंभचा चौकोनी भाग दिसतो. प्रत्येक स्तंभाच्या मधले जे स्तंभ आहेत त्याच्या खाली आपल्याला अशा प्रकारची शिल्प केलेली दिसतात. या बाजूनी शिल्प आहे, या बाजूनी शिल्प आहे, वेगवेगळ्या प्रकारची शिल्प आपल्याला केलेली दिसतात. तुम्ही प्रत्येक स्तंभाच्या खालच्या बाजूला बघू शकता. अशी आपल्याला प्रत्येक स्तंभाच्या खालच्या बाजूला काही ठिकाणी अशी फुलंसुद्धा केलेली आहेत. अशा वेगवेगळ्या प्रकारची स्तंभावरती शिल्प आपल्याला बघायला मिळतात. मधली चौकोनी रंगशिळा बघूयात. हा मधला जो भाग दिसतोय याला रंगशिळा म्हटलं जातं. आता इथे चौकोनी आकाराची रंगशिळा आपल्याला बघायला मिळते. इथून जर बघितलं तर अशी चौकोनी आकाराची रंगशिळा आहे.
गर्भगृहामधल्या परमेश्वराच्या समोर कला सादर करण्यासाठी म्हणजे गायन कला, वादन कला, नृत्यकला सादर करण्यासाठी या रंगशिळेचा उपयोग प्राचीन कालावधीमध्ये केला जायचा. अशी चौकोनी रंगशिळा मुख्य मंदिराच्या सभामंडपामध्ये आपल्याला बघायला मिळते. आणि सभामंडपाच्या समोर जर बघितलं तर तिथे आपल्याला मध्यभागी अंतराळ दिसतं आहे. आता आपण अंतराळामध्ये जाणार आहोत. तत्पूर्वी इथे मंदिराच्या सभामंडपाच्या वरच्या भागामध्ये जर बघितलं तर आपल्याला अनेक शिल्प कोरलेली दिसतात. आता तुम्ही हे शिल्प बघू शकता. आता हे सिमेंटनी नवीन करण्यात आलेले जीर्णोद्धार करताना, पण हे एक शिल्प वरती बघायला मिळतं. मध्यभागी एक आपल्याला कमळ केलेलं बघायला मिळतं. अशी अनेक शिल्प ह्या बाजूला सुद्धा तुम्ही बघू शकता. मध्यभागी फुलं कोरलेली आहेत, जी रंगशिळेच्या वरचा जो भाग आहे त्याच्यात सगळीकडे मध्यभागी फुलं कोरलेली आपल्याला दिसतात. आणि रंगशिळेच्या वरती जे शिखर आहे ते शिखर सुद्धा तुम्हाला इथे बघायला आनंद होईल. आता आपण रंगशिळेच्या वरचं छत बघत आहोत, म्हणजे बाहेरनं शिखर आहे इथे आणि आतमधनं जो गोलाकार केलेला दिसतो अत्यंत सुंदर सुबक गोलाकार केलेले दिसतात आपल्याला. एक दोन तीन चार स्तर आहेत आणि मध्यभागी दगडामध्ये केलेलं प्रोजेक्टेड कमळ, एका दगडामध्ये कोरून काढलेलं कमळ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. हे म-, वरचं दृश्यसुद्धा अतिशय सुंदर आहे. हे छत करायला आता तुम्ही कल्पना करा किती क-, महिने कलाकाराला का-, कालावधी लागला असेल आणि किती कष्ट करावे लागले असतील. आता आपण समोर असलेल्या अंतराळामध्ये जाऊयात, जे आता समोर आपल्याला दिसतंय. आता जे आपल्याला पटलावर दिसत आहेत हे सभामंडपातून अंतराळामध्ये जाताना अंतराळाच्या बाहेरच्या बाजूला असलेले हे दोन स्तंभ आहेत, याच्यावरती पण काही नक्षीकाम केलेलं आहे. आणि जसं आपण पुढे येतो अंतराळामध्ये आपण प्रवेश करतो तसंच आपल्याला इथे समोरच्या बाजूला खालच्या बाजूला दगडामध्ये केलेली रांगोळी, आपण अशा प्रकारची रांगोळी अनेक मंदिरांमध्ये बघितलेली होती, तशी दगडामध्ये केलेली रांगोळी इथे आपल्याला बघायला मिळते. गर्भगृहाचा उंबरठा जर तुम्ही बघितला तर इथे उंबरठा आणि त्याच्या आजूबाजूला असलेलं सुंदर नक्षीकाम, त्याच्यावरती कोरलेली फुलं तुम्ही बघू शकता. गर्भगृहाच्या द्वारशाखा आपण नंतर बघूया. तत्पूर्वी इथे अंतराळामध्ये दोन देवकोष्टकं केलेली आहेत. डाव्या बाजूला हे एक देवकोष्टक आहे, याच्यामध्ये आता कुठली मूर्ती नाहीये, त्याच्यावरती त्याचं शिखर सुद्धा केलेलं आहे. आणि असंच देवकोष्टक जसं डाव्या बाजूला आहे तसंच देवकोष्टक इथे उजव्या बाजूला सुद्धा केलेलं दिसतं, त्याच्यावरती सुद्धा शिखर आहे. आणि आता इथलं अंतराळाचं छत आधी आपण बघून घेऊया. अंतराळाच्या छतावरती सुद्धा एक कमल कोरलेलं आहे एका अखंड पाषाणामध्ये. आता या, अ, पाषाणाची साईज जर तुम्ही बघितली तर त्याचा आकार जवळपास तीन फूट बाय तीन फूट आकाराचा दगड आहे आणि त्याच्यामध्ये हे सुंदर कमळ कोरलेलं आपल्याला अंतराळाच्या छतावरती बघायला मिळतं. आता आपण अंतराळाच्या द्वारशाखा बघूयात. पहिल्यांदा आपल्याला ही एक मुख्य द्वारशाखा दिसते आहे आणि ह्या बाजूला एक द्वारशाखा दिसते आहे. या द्वारशाखेवरती सुद्धा काही गोलाकार आणि सुंदर नक्षीकाम बारीक आकारामध्ये केलेलं आपल्याला इथे बघायला मिळतं. इथे फुलांचं नक्षीकाम आहे, मध्यभाग थोडासा जीर्ण झालेला आहे वरच्या बाजूला सुद्धा सुंदर नक्षीकाम केलेलं आहे आणि गोलाकार केलेले चकतीसारखे भाग, त्याच्यावरती असलेले आपण अनेक मंदिरांमध्ये मुख्य गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावरती जसं नक्षीकाम बघितलेलं होतं, शिखरं बनवलेली असतात, तशीच इथे सुद्धा बनवलेली दिसतात. ही उजव्या बाजूची द्वारशाखा आता आपण पटलावरती बघतो आहोत. जशी द्वार डाव्या बाजूची आहे तशीच उजव्या बाजूची सुद्धा द्वारशाखा या ठिकाणी आहे. मध्यभागी प्रवेशद्वाराच्या वरच्या भागात आपल्या प्रथेप्रमाणे किंवा आपल्या पद्धतीप्रमाणे ललाटबिंब आहे आणि ललाटबिंबामध्ये गणेशाचं दर्शन आपल्याला होतं. त्याच्या वरच्या बाजूला जर बघितलं तर इथे इथे एक व्याल शिल्प आपल्याला बघायला मिळतं आणि उजव्या बाजूला एक व्याल शिल्प बघायला मिळतं. म्हणजे ललाटबिंब इथे आहे, त्याच्या वरच्या भागामध्ये ही दोन व्याल शिल्प आपल्याला बघायला मिळतात. आता थोडीशी जीर्ण झाली आहेत पण व्याल शिल्प आहेत एवढं ओळखू तर नक्की येते. आता आपण आतमध्ये असलेल्या गर्भगृहामध्ये प्रवेश करणार आहोत. या गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराने. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. हर हर महादेव शंभो, हर हर महादेव शंभो, हर हर महादेव शंभो. आता ह्या मंदिराला कात्रेश्वर नाव का पडलंय त्याची कथा मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. या शिवलिंगाला तुम्ही इथे मध्यभागी बघत असाल तर इथे एक आपल्याला रेघ दिसते. इथली कथा अशी सांगितली जाते, गावकरी सांगतात की ही शिवपिंडी जी आहे ही एका शेतकऱ्याला शेत नांगरताना सापडली होती. त्याचा नांगराचा फाळ या शिवपिंडीला लागला होता, त्याची ही लाईन इथे आलेली दिसते आणि त्यांनी उकरून काढल्यावर आतमध्ये ही शिवपिंडी त्याला सापडली आणि जो नांगराचा फाळ या शिवपिंडीला लागला होता तो नंतर सोन्याचा झाला होता आणि हा कात्रीसारखा भाग इथे आलेला असल्यामुळे या देवाला कात्रेश्वर असं नाव पडलं आणि कात्रेश्वर नावावरून या गावाला katar_khatav असं नाव पडलं. ही या इथल्या शिवपिंडीची आणि गावाची आख्यायिका आहे आणि या मंदिराच्या नावाची आख्यायिका सुद्धा आहे, म्हणून याला कात्रेश्वर मंदिर असं नाव आहे. आता आपण जे बघत आहोत हे गर्भगृहाचं छत आहे आणि इथल्या सुद्धा गर्भगृहाच्या छतावरती एक सुंदर कमळ अखंड पाषाणामध्ये जवळपास तीन फूट बाय तीन फुटाचा आकाराचा पाषाण आहे आणि त्याच्यामध्ये कोरलेलं सुंदर कमळ आपल्याला गर्भगृहाच्या छताच्या वरती बघायला मिळतं. हे आपण जे आता पटलावर बघत आहोत हे गर्भगृहातल्या मागच्या बाजूचा स्तंभ आहे, उजव्या बाजूचा स्तंभ आहे. असाच स्तंभ गर्भगृहामध्ये चारी बाजूला बनवलेले आहेत. आता आणखी एक विशेषता तुम्हाला या गर्भगृहाची आणि या मंदिराची दाखवायची राहिलेली आहे, ती आता तुम्हाला दाखवतो. आता आपण गर्भगृहातला डाव्या बाजूचा कोपरा बघत आहोत. आता जे समोर तुम्हाला दिसतंय ही त्या कालावधीमध्ये बनवलेली दगडाची पणती आहे किंवा समई ज्याला आपण म्हणू शकतो. इथून जर आरपार आपण बघितलं तर बाहेरच्या बाजूनी तुम्हाला बाहेरची बाजू दिसत असेल इथली प्रथा अशी आहे ह्या की बाहेरच्या बाजू, आत्ता जसं आपल्याला आतमध्ये दिसतंय तसंच भाग बाहेरच्या बाजूला सुद्धा बनवलेला आहे. आणि इथे आतमधल्या बाजूनी कापसाची वात बनवलेली असायची आणि मंदिरामध्ये गर्भगृहामध्ये प्रकाश दिसावा म्हणून इथे वात लावली जायची आणि बाहेरच्या बाजूनी येणारे भाविक तेल टाकायचे त्याच्यामध्ये, म्हणजे समईला लागणारं तेल मंदिराच्या बाहेरच्या बाजूनी या चॅनलमध्ये टाकायचं आणि आतमध्ये मंदिरात समई म्हणजे गर्भगृहामध्ये समईची वात कायम तेवत राहिलेली असायची. अशी प्रकाश व्यवस्था आपण आत्तापर्यंत बघितलेल्या जवळपास आपण शंभराच्या आसपास मंदिरं बघितलेली आहेत, पण मंदिराच्या गर्भगृहामध्ये असलेली अशी प्रकाश व्यवस्था आपण कुठल्याही मंदिरात बघितलेली नव्हती, जी आत्ता आपल्याला इथे बघायला मिळाली. मी तुम्हाला थोडासा लांबून शॉट दाखवतो ते कसं दिसतंय तुम्हाला. ही आता तुम्हाला थोडीशी लांबून दाखवतो आहे. अशी ती समईची व्यवस्था त्या कालावधीमधली किंवा प्रकाश व्यवस्था ज्याला आपण म्हणू शकतो, ही विशिष्ट व्यवस्था आपल्याला इथे बघायला मिळाली. आता ह्या देवकोष्टकाच्या बरोबर मागे गर्भगृह आहे. गर्भगृहामध्ये महादेवाला जो अभिषेक केला जातो त्याचं तीर्थ खालून एका चॅनलमधून बाहेर पूर्वीच्या कालावधीमध्ये यायचं. या ठिकाणी आता जिथे आपल्याला पाईप लावलेला दिसतो ह्या जीर्णोद्धारामध्ये केलेला आहे. हे पूर्ण दगडाचं कुंड होतं पूर्वीच्या कालावधीमध्ये तीर्थ जमा होण्यासाठी. प्राचीन कालावधीमध्ये इथे गोमुख असावं, पण ते कालाओघानुसार तुटलेलं असावं. आता सध्या पाईप करून इथे तीर्थ जमा होण्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. इथे पूर्वी गोमुख असेल. ही मंदिराच्या तीर्थाची व्यवस्था त्या कालावधीमधली आहे. आता जीर्णोद्धार करताना इथे फरशा दग किंवा नवीन दगड लावून बनवलेलं आहे. मंदिराला शिखर बांधण्याचं काम चालू आहे. विटांमध्ये अर्थात बांधलं जात आहे. पूर्वीच्या पद्धतीने बांधलं जात आहे असं दाखवण्यासाठी किंवा असं भासण्यासाठी इथल्या ज्या विटा आहेत, ही वरती ठेवलेली वीट आहे, ही पूर्ण आकाराची वीट आहे. हिला मधनं अर्ध कापून छोट्या आकाराच्या विटा बनवून या शिखरासाठी वापरल्या जात आहेत. वरती तुम्हाला दिसत असेल शिखराचं काम ह्या विटांनी चालू आहे. दोनशे वर्ष किंवा त्याच्यापेक्षा प्राचीन असलेली मंदिरं दाखवणं, जी दगडामध्ये निर्मिती केलेली आहे, सुंदर नक्षीकाम असलेली परंतु फारशी प्र परिचित नसलेली किंवा फारशी प लोकांना माहीत नसलेली मंदिरं दाखवणं ही आमच्या वाहिनीची विशेषता आहे. आशा करतो की आज जे आपण कात्रेश्वराचं सुंदर मंदिर जे सातारा जिल्ह्यामधील katar_khatav नावाच्या गावामध्ये आहे ते बघितलं, हे आम्हाला जसं आवडलं तसं तुम्हालाही आवडलं असेल अशी आशा करतो. जर हे चलचित्र तुम्हाला आवडलं असेल, अशी आम्ही दाखवलेली मंदिरं तुम्हाला आवडत असतील तर प्रत्येक चलचित्राला लाईक करत जा. एक छोटीशी कॉमेंट किंवा टिप्पणी प्रत्येक चलचित्राला करत जा, त्याचा खूप आम्हाला लाभ होतो. अशी प्राचीन मंदिरं अनेक लोकांपर्यंत ऑटोमॅटिकली पोचायला त्याचा खूप लाभ होतो, त्यामुळे एक टिप्पणी नक्की करत जा. आणि आमच्या वाहिनीला जर अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा, ही हृदयपूर्वक प्रार्थना आहे. चला तर मग अशाच कुठल्या तरी सुंदर प्राचीन मंदिरामध्ये पुढच्या चलचित्रामध्ये भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना ओम नमः शिवाय, हर हर महादेव शंभो. धन्यवाद.